एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पद दलित.
नमस्कार, मी सौ दीपाली वैभव देशमुख. माझा मुलगा रचित देशमुख याने श्यामची आई कथा कथन ह्या उपक्रमात मुकी फुले ही कथा सादर केली होती, ज्याचा बोध होता की जगात कुठलेही काम अर्धवट करू नये, जे करावं ते नीटनेटकं, संपूर्ण आणि यथासांग. हा अजूनही लक्षात आहे. याचे कारण मंदाकिनी मावशींनी इतका प्रोत्साहन देऊन आणि प्रेमाच्या आग्रहाने हे आमच्याकडनं करून घेतलं, तर त्यांचे सर्वप्रथम खूप खूप आभार. आणि मी असं म्हणेन की मावशींच्या या उपक्रमामुळेच रचितला श्यामची आई कळली. त्याने माझ्याजवळ एक छोटीशी डिमांड केली की आई, तू मला हे पुस्तक आणून दे, मला मराठी वाचायला शिकव आणि रोज रात्री मी हे दिवसा तू मला गोष्ट सांगायची आणि रात्री मला दिवसा सॉरी दिवसा मला वाचायला शिकवायचं, मी ही कथा वाचायचं ट्राय करेल आणि रात्री तू मला ही गोष्ट सांगत जा. मला ही खूप खूप आवडली. तर हे असं मी म्हणेन की हे मावशींचं यश आहे की घराघरात त्यांनी श्यामची आई पोचवली त्यांच्या या उपक्रमाद्वारे. तर तुमचे आभार मावशी की तुम्ही असे छान छान उपक्रम नेहमीच घेऊन येता आणि घेऊन याल अजूनही यापुढे, याची मला खात्री आहे. आणि आमचा सर्वांगीण विकास नक्कीच यामुळे घडेल, <laughs> घडतो आहे आणि घडत राहील. Thank you so much मावशी.
विदिशा महिला अंतर्गत अध्यक्षा सौ मंदाकिनी बधान यांच्या श्यामची आई कथाकथन या उपक्रमात मी सौ कल्पना महाजन माझे मनोगत व्यक्त करू इच्छिते. खरं तर ह्या उपक्रमाबाबत मंदाचे कौतुकच आहे. मंदाने छोट्या दोस्तां छोट्या दोस्तांवर कळत न कळत या उपक्रमाद्वारे संस्कार केले. मुलांचे आयुष्य कसे घडवावे, त्यांची जीवनशैली कशी असावी, नातीगोती कशी जपावी हे या उपक्रमात जाण जाणीवपूर्वक दाखवले गेले.
बेचाळीस रात्रींच्या या कथा रोज एक संस्कार नवीन घडवत असे. यात माझ्या नातीने दोन कथा वाचल्या. पहिली कथा वाचली आणि तिला दुसरी देखील कथा वाचावीशी वाटली. तिचे मनापासून कौतुक. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनंदा दहिवेलकर. श्यामची आई कथाकथन ह्या उपक्रमाविषयी दोन शब्द सांगते. मंदाताई नेहमीच कुठल्या ना कुठल्या उपक्रमात लहान मुलांना व मोठ्यांनाही प्रोत्साहन देऊन सहभाग नोंदवण्याचा प्रयत्न करतात. सर्व मुलं पण त्या उद्देशाने छान भाग घेऊन कार्यक्रम सादर करतात. यावेळी श्यामची आई कथा वाचनमध्ये मुलांनी त्यांच्या वाचनशैलीतून सादर केला. सर्व बालगोपालांनी त्यांच्या तोंडून जी कथा ऐकली ती सर्वांना खूप छान वाटली. लहान मुलांच्या मनावर नेहमीच असे चांगले संस्कार व्हावेत हाच त्यांचा उद्देश असतो. कुंभार जसे मडके घडविते तसे या पुस्तकातून आईची शिकवण मुलांना मनावर कशी बिंबवावी हे ज्वलंत उदाहरण या उपक्रमातून येते. एक एक रात्रीची कथा ऐकून मुलांवर नक्कीच या कथेचा परिणाम होईल असे वाटते. सावीने पण पाचवी रात्र मथुरी या कथेत भाग घेऊन वाचन वाच वाचता येत नव्हते तरी ऐकून ती गोष्ट सांगितली व तिचा सहभाग नोंदवला. धन्यवाद मंदाताई, तुम्ही अशाच कार्यक्रम नेहमी आणत राहा व मुलं पण त्यात भाग घेत राहतील आणि त्यांनाही आनंद मिळेल आणि सर्वांनाही त्याचा लाभ होईल. धन्यवाद मंदाताई.
नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव सौ मनीषा दिलीप वाणी, मी ठाणे येथे राहते. श्यामची आई कथावाचन हा उपक्रम अतिशय अभ्यासपूर्ण आणि मोलाचा होता. श्यामची आई याआधीही मी वाचली, पण तो अनुभव आणि आत्ताच्या श्यामच्या श्यामची आई कथा वाचनाचा हा अनुभव एक आई म्हणून जेव्हा मी घेतला तो अतिशय वेगळा होता. तो शब्दात मांडण्यासारखा निश्चितच नव्हता. या कथांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर बरंच काही आहे. वेगवेगळ्या कथा, वेगवेगळी शिकवण, वेगवेगळा अनुभव. पण मी बोलेल त्या कथेविषयी जी कथा माझ्या मुलाने वाचली, कथा बेचाळीसावी स्मृतिश्राद्ध. या कथेतून एक आई म्हणून मला निश्चितपणे हे शिकायला मिळालं की एका आईचे प्रेम हे त्या मुलासाठी कमजोरी न बनता त्याच्या पंखांमध्ये बळ देणारा असावं.
जेणेकरून त्या मुलाला त्याच्या आयुष्यात निश्चितपणे तो यश मिळवू शकतो. माझ्या मुलाने ती कथा वाचली, त्यात त्याला किती समजलं हे सांगता येणार नाही मला, परंतु स्मृतिश्राद्ध या कथेचं वाचन केल्यानंतर त्याने जी मला मिठी मारली आणि माझ्या कुशीत शिरून एक जी गोड स्माईल त्याच्या चेहऱ्यावर आली, ती खरंच म्हणतात ना, त्याचं मोल नाहीये निश्चितपणेच. शेवटी मी एकच बोलेल, नसती जिजाऊ तर नसता घडला शिवबा, नसती श्यामची आई तर नसता भेटला श्याम. म्हणूनच मैत्रिणींनो, आपल्या मुलांना आपलं प्रेम, एक आईचं प्रेम ही कमजोरी न वाटता त्यांच्या पंखात मिळणारं बळ वाटावं, हीच बहुमोल शिकवण या कथेतून आपण सर्वांनी घेऊया. धन्यवाद.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अति पतित, जगी जे दीन पद दलित, जगी जे हीन अति पतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.